सावेडी उपनगरात महापौर पदाची लागली हळद. बारस्कर, गाडे, वारे की अन्य कोणी? नगर परिषदा आणि नगरपंचायती पाठोपाठ आता महापालिका निवडणुका जाहीर झाल्या असून 15 जानेवारीला मतदान होणार आहे. अहिल्यानगर महापालिकेची आणि सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर सध्या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच लढत होईल असं एकंदरीत चित्र आहे. मनसेची साथ महाविकास आघाडीलाच असेल आणि काही प्रभागात MIM रिंगणात उतरेल अशी सध्या परिस्थिती आहे. महायुतीत जागा वाटपाचे गणित न जुळल्यास शिंदेची सेना स्वबळावर लढू शकते असंही बोललं जातं. संभाव्य राजकीय परिस्थिती डोळ्यासमोर ठेवूनच प्रभागातील राजकीय गणिते मांडली जात आहेत. सावेडी उपनगरात कोणाकोणाला लागली महापौर पदाची हळद, कोणी कोणी बांधले उमेदवारीसाठी गुडघ्याला बाशिंग, MIMचा मुकुंदनगरमध्ये काय होणार परिणाम, राष्ट्रवादी आणि भाजपाच्या असलेल्या प्रभागात कोणाकोणाला दिलाय ग्रीन सिग्नल, पाहूया प्रभाग 1 ते 5 मधील राजकीय परिस्थितीचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी निलेश आगरकर, तुम्ही पाहतात Nagar News 24 हे युट्यूब चॅनल.
मित्रांनो, नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा निकाल 21 डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे. त्या अगोदरच महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजलाय. त्यामुळे ऐन हिवाळ्यातही अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीसाठी राजकारण हे चांगलंच तापलंय. अहिल्यानगरमध्ये सर्वच राजकीय पक्षांनी आपल्या पक्षाची ताकद आजमावण्यासाठी इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. काहींनी तर गुडघ्याला बाशिंग बांधून थेट महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारीही सुरू केली आहे. जनतेला आकर्षित करण्यासाठी वॉर्डात विविध कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण प्रभाग 1 ते 5 मध्ये कोण कोण इच्छुक आहेत, कोणत्या पक्षाकडून कोणाची तयारी सुरू आहे, प्रभागातील आरक्षण काय आहे हे आता आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपण पाचही प्रभागातील आरक्षणावर नजर टाकूयात. प्रभाग 1 मध्ये अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण असं आरक्षण निघालंय. प्रभाग 2 मध्ये अनुसूचित जाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण असं आरक्षण निघालंय. प्रभाग 3 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण महिला 2 जागा आणि सर्वसाधारण. प्रभाग 4 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण असं आरक्षण निघालंय. यासोबतच प्रभाग 5 मध्ये अनुसूचित जाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण असं आरक्षण निघालेलं आहे. कोणत्या प्रभागात कोणता परिसर येतो आता यावर आपण एक नजर टाकूयात. प्रभाग 1 मध्ये Nagapur Gavthan, Athare Patil public school, Don Bosco society, Jaymangal Nagar, Suman colony, Bhistabag Mahal परिसर, गावडेमळा, नंदनवन नगर, पवन नगर, बारस्कर वस्ती, हुंडेकरी लॉन, Sales tax colony, Vaninagar, Yashodanagar, my cinema, Phansenagar, Dhavanvasti, Dakshatanagar, Kushabanagar, Gokulnagar, Panchavati Nagar, Ashtavinayak colony, cottage corner हा परिसर आहे. प्रभाग 2 मध्ये डोके विद्यालय, scholar classes, Padmanagar, Hudco Matoshri motors, Bahinabai society, Dasrenagar, Sambhajinagar, Nityaseva bus stop, hotel Chetana, Namdevnagar, Dattanagar, Siddheshwar colony, Shriramnagar, Aishwaryanagar, hotel Garwa, Laxminagar, Akshata colony, Dnyaneshwar Nagar, Shrikrishna Nagar, Sandesh Nagar, Saideep Nagar हा भाग आहे. प्रभाग 3 मध्ये Sahakar Nagar, Abhiyanta colony, model colony, Varsha colony, Kohinoor Mangal Karyalay, Parijat Chowk, Navale Nagar, LIS colony, Gajanan Maharaj Mandir, BSNL telephone exchange, Samata Nagar, rest house, Jhalani hospital, CQAV, civil हडको, प्रकाशपूर हाऊसिंग सोसायटी, महापालिका कार्यालय आदी परिसर आहे. प्रभाग 4 मध्ये दर्गा दायरा, मुकुंद नगर, छोटी अरियम मस्जिद, मिरज मस्जिद, district bank, water tank, Darbar Chowk, Maulana Azad Chowk, Wable colony, Hamid Manzil, Islampur Chowk, Ayesha Masjid Chowk, Danish Mahal, Iqra education and welfare society, Govindpura, Gauravnagar या भागाचा समावेश आहे. प्रभाग 5 मध्ये लालटाकी चौक, अप्पू हत्ती चौक, Wahadne hospital, Joshi's Kohinoor technical institute, Sarjepura Chowk, Siddharthnagar, Bhagatmala, Sindhi colony, जिल्हा रुग्णालय, विराज कॉलनी, जिल्हा न्यायालय, गोविंदपुरा, मुकुंदनगर, कराचीवाला नगर, गोकुळवाडी या भागाचा समावेश आहे. कोणत्या प्रभागातून कोण रिंगणात उतरणार आहे, आता ह्यावर देखील एक नजर टाकूयात. प्रभाग 1 मध्ये पाहिलं तर हा प्रभाग राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. येथे राष्ट्रवादीचे संपत बारसकर, दीपाली बारसकर, मीना चव्हाण आणि डॉक्टर सागर बोरुडे हे पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. संपत बारसकर, दीपाली बारसकर आणि डॉक्टर सागर बोरुडे यांची उमेदवारी निश्चित मानली जातीये. यांच्याशिवाय शारदा ढवण, अशोक कानडे, रामवाणी हे तयारीत आहेत. राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी केलेल्या या भरीव कामांमुळे राष्ट्रवादीच्या उमेदवारांना येथे निवडणूक सोपी जाऊ शकते. तसेच दांडगा जनसंपर्क, पदाच्या माध्यमातून केलेली विविध कामं यामुळे संपत बारसकर हे महापौर पदाच्या शर्यतीत जाऊन बसल्याचं बोललं जात आहे. प्रभाग 2 मध्ये सध्या भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी यांचं वर्चस्व दिसून येत आहे. या प्रभागात कोतकर जगताप यांचे कट्टर समर्थक असलेले निखिल वारे यांनी ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर कोतकर जगताप यांना सोडचिठ्ठी देत भाजपच म्हणजेच विखेंचं बोट धरलंय.
प्रभागातील वारं फिरल्यानं पवार, पाऊलबुद्धे आणि त्र्यंबके यांची अडचण झाली आहे. येथे भाजपाकडून निखिल वारे, विशाल नाकाडे, महेश तवले हे तयारीत आहेत. बाळासाहेब पवार, संध्या पवार, विनीत पाऊलबुद्धे, सुनील त्र्यंबके यांच्या पत्नी डॉक्टर विद्या त्र्यंबके अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून तयारीत आहेत. तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून प्रतीक्षा शिंदे, प्राध्यापक अमोल खाडे, राधाताई झिने, डॉक्टर दीपक दरंदले हे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. आता प्रभाग 3 मध्ये पाहूयात. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते संघटक प्राध्यापक शशिकांत गाडे यांचे चिरंजीव योगीराज गाडे आणि अजिंक्य बोरकर याच प्रभागातून नशीब आजमावणार आहेत. त्यामुळे गाडे बोरकर पुन्हा आमने सामने लढतात का हे पाहणं देखील आता महत्वाचं ठरणार आहे. गाडे बोरकर यांच्यामुळे या प्रभागातील लढत ही रंगतदार होणार हे निश्चित. लोकसभेला सुजय विखे यांच्या विरोधात आणि विधानसभेला आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात योगीराज गाडे यांनी भूमिका घेतल्यानं विखे जगताप यांच्या निशाण्यावर योगीराज गाडे असणार आहेत. स्वर्गीय आमदार शिवाजी कर्डिले यांची कन्या आमदार संग्राम जगताप यांची मेहुणी ज्योती गाडे ही याच प्रभागातून निवडणुकीच्या रिंगणात पुन्हा उतरणार असून शोभाताई बोरकर, केतन शिरसाट, शिवाजी डोके, नितीन शेलार, संगीता खरमाळे, अनिता दारकुंडे, उषाताई नलावडे, सुमित कुलकर्णी, विनय वाखुरे, मिलिंद गंधे, काका शेळके, विशाल भापकर, प्रियाताई जानवे, विशाल शितोळे, प्रशांत दरेकर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. प्रभाग 4 हा मुस्लिम बहुल भाग आहे. गेल्या काही दिवसांपासून येथे एमआयएमच्या नेत्यांनी महापालिका निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनं उतरणार असल्याचं ठणकावून सांगितलंय. त्यामुळे येथे एमआयएम विरुद्ध महाविकास आघाडी अशीच लढत होईल हे दिसून येत आहे. येथे एमआयएम कडून समद खान, शहेबाज हाजी, खालिद शेख, समीर शेख हे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. महाविकास आघाडीकडून नसीम खान, बाबा खान यांच्या मातोश्री मिनाज खान, फैयाज शेख, शम्स खान, मोहम्मद पारडी, फारुख शेख हे रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. तर अपक्षमधून मुदस्सर शेख, सादिक शेख, डॉक्टर इम्रान शेख, सोफियान शेख, असिफ सुलतान, बसीर शेख यांच्या पत्नी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती आहे. गत निवडणुकीत निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींकडून सध्या मूलभूत सुविधाही मिळू न शकल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रभाग 5 मध्ये मागासवर्गीय समाजासह शीख, पंजाबी, सिंधी, मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. या समाजातील मतांवर येथील विजयाचं गणित अवलंबून आहे. गत निवडणुकीत विजयी झालेल्या नगरसेवकांनी निवडणुकीनंतर येथील समस्यांकडे कानाडोळा केल्यानं येथील जनता या नगरसेवकांवर प्रचंड नाराज आहे. तेथे आमदार संग्राम जगताप यांचे समर्थक सागर मुर्तडक हे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची जास्त शक्यता आहे. अशाच अहिल्यानगरच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nagar News 24 या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.